हे बघा, चला राजा
एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. आता कुठून घेतलं?
इथून घ्या, <laughs> इथून घ्या घ्या. झटकन आणि पटकन होणारी अशी ही डिश आहे कांद्याची वडी. कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा मंडळी.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर खूप दिवस म्हणजे चार दिवस झाले आपले ब्लॉग नाही आले, तर विचार केला की आज काहीतरी आपण छोटासा ब्लॉग करावा, कारण की आता झालेलं आहे संध्याकाळ, संध्याकाळ म्हणजे रात्र झाली. आणि आता मी करायला घेणार आहे मस्त कांद्याची वडी.
कांदा
तर तुमच्या याच्यामध्ये आता दुसरा काहीतरी बोलतात, आमच्या इकडे आमची मम्मी भजी बोलते, मी त्याला सांगितलं वडी बनवली, त्याला भजी बोलली. तर प्रत्येक ठिकाणी अलग नावं असतात. तर तुम्हाला मी कांद्याची वडी दाखवेन, झटकन आणि पटकन होणारी. म्हणजे जेवणामध्ये कधी भाजी नसेल किंवा काय नसेल तर आपण ही कांद्याची वडी भाकरीवर भाकरीबरोबर एक नंबर लागते. तर तुम्ही ती सुद्धा बनवू शकता. त्यासाठी मला तयारी करते बघा. तर मी इकडे कांदे घेतलेले आहेत मस्त पाच कांदे. हे बघा, आपल्याला कांदे तुम्हाला जेवढे पाहिजे तुम्ही घेऊ शकता. मी पाच घेतलेत कांदे आता, कारण की हंशूला आणि ओला आवडतात.
झटपट बनणार.
आणि ओनी कोथिंबीरचं झाडच घेऊन आले बघा.
हा मग
तर मी थोडीशी मला लागेल तेवढे निवडून घेतलेले आहे ही. आणि ह्याच्यासाठी मस्त हिरव्या तिखटवाल्या मिरच्या घेतल्यात पाच, जास्त पण नाही घ्यायच्या, <laughs> जास्त नाही नाही घ्यायच्या एवढ्या, पण हंशूला आणि मला तर तिखट आवडते म्हणून आम्ही असा घेतलेला आहे.
पाच कांद्याला पाच, एक कांद्याला एक. हा मग
आणि याला काहीच नाही लागत, फक्त कांदा मिरची आणि कोथिंबीर.
कांदा मिरची आणि कोथिंबीर आणि
हा बघा चण्याचं पीठ ना, आपल्याला आपण कुठला पण म्हणजे पिठाचा वापर करू शकतो, ज्याच्याने याच्याने आपली वडी थोडीशी अशी कडक झाली पाहिजे, नरम नाही आम्हाला आवडत.
हम्म.
कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकतो आणि आपलं भाकरीच्या तांदळाचं पीठ पण वापरू शकतो. आम्ही पहिला भाकरीच्या तांदळाचं पीठच वापरायचो, पण मी एक दोन वेळेला आपण आहे ना कॉर्नफ्लॉवर वापरून बघितला, म्हणजेच मक्याचं पीठ वापरून बघितलं मी, तर भारी झालेला माझ्या, तर मी तोच वापरेन. आणि असं पण भाकरीचं तांदळाचं पीठ पण वापरू शकता तुम्ही, दोन्ही ऑप्शन आहेत तुम्हाला. तर आता मस्त पहिला आपल्याला कांदा कटिंग करून घ्यायचा आहे बघा. तर मी सगळी तयारी करते, जशी कांदे वगैरे कटिंग करून घेते बघा, मस्त असे कांदे वगैरे कटिंग करून घेते आणि सगळे धुवून वगैरे घेईन मी याच्यात बघा.
सगळं रेडी करते पहिला सर्व,
आणि नंतर भेटते.
म्हणजे पहिला रेडी करते आणि तुम्हाला मग डायरेक्ट नंतरच भेटते. तर बघा मी आता ना कांदा असं कट करून घेतला पहिला, कारण की ना कोणी कोणी हाताने पण कटिंग करते लांबवाले, पण मला असे आवडतात जास्त. मला जास्त कांदा असं जाड आणि लांबवाला खायला आवडत नाही, बारीक लागते.
अंशूला बारीक लागतात ना.
तर मी ते असा ज्यांना आवडते त्यांनी त्या पद्धतीत करू शकता तुम्ही, तुम्हाला आवडते तसं करा. आता हा छोटा भांडा आहे माझा, तर मी कमी कमीच घेते बघा. आता आपल्या याच्यामध्ये मस्त बारीक करून घ्यायचं, जेवढं पाहिजे तेवढं बारीक.
आहे का नाही मेहनत? हा.
तुमच्या मुलांना जर असं जास्त कांदा मोठावाला आवडत असेल तर तुम्ही या पद्धतीत करू शकता, कारण की माझ्या अंशूला असं आवडते, तर मी माझ्या अंशूचा विचार करून ही बनवते वडी. हे बघा असं बारीक करून आपल्याला घ्यायचं आहे मस्त कांदा, आणि आता आपल्या याच्यात काढून घ्यायचा आहे. चला आता असं सगळा कांदा करून घ्यायचा पटापट, रडायला लागेल कांदा कट करता.
आणि बघू डोले कसे झाले तुझे. कांदा कसा रडवतो ना?
एक महिना वेट करते मी, एक महिना
कशाला
फिरायला जायचं मला.
फिरायला गेलास का जरा घरी जावायचं आहे मला, घर बघायचं मला.
हां <laughs>
अं,
बाहेर गेलो घरची आठवण येते जाम.
हम्म.
बाहेर नाही गेलो का इकडची आठवण येते, इकडे असलो का बाहेरची आठवण येते, बाहेर फिरायची आठवण येते. असं असतं ना ना फिराय फार्मला गेल्यावर काय बोलते, घरी कधी जाणार ना.
मला जास्तीच ती एक दोन दिवस बस बाहेर त्याच्यात. हा तुला किती दिवस?
मला रात्री घरची आठवण येते आपले, कुठं पण जा, रात्री झालं रात्र झाली ना का आपल्या घरची याद येते, कारण की आपला घर तो घर असतो, बाहेर झोप नाही येत. दिवसभर फिरायला चांगला वाटतं, रात्री मला बिलकुल नाही आवडत. हे बघा अजून जाड आहे, अजून बारीक करते मी. हा कुठे नाचायला लागला, मध्ये मध्ये थोडाफार जाड आहे हा बघा असा, तर करते बारीक अजून.
बरोबर झाड आहे. हम्म.
तर असंच आपल्याला कांदा सगळा करून घ्यायचा आहे. आपल्या आमची आई आहे ना कापून करते हाताने असं, म्हणजे लांब लांब माहिती आहे ना लांबटवाला.
हम्म.
कांद्याची वडी ॲक्च्युली मला आईने शिकवली, पण मी फक्त कांदा माझ्या पद्धतीने करते, आईच्या नाही.
झाला. अजून एकदा होईल.
नाही बघा अजून एक वेळेला होईल.
असंच आता करून घेते कांदा मस्त हा पण, आणि तुम्हाला भेटते. चला
चला बाय बाय.
तर कांदा चिरून घेतला मस्त बारीक, म्हणजे ह्याच्यामध्ये बनवला. ह्याला मी काय बोलतो माहिती आहे का, फुरफुरा बोलतो. तुम्ही काय बोलता?
कुरकुरे.
कटर आहे तो, चॉपर चॉपर बोलतात त्याला. हे बघा मी असं एकदम बारीक करते, कोणा कोणा एवढा बारीक नसेल लागत तर तुम्ही मीडियम पण करू शकता याच्यामध्ये. तर मी जरा जास्तच बारीक करते कारण की पटकन वडी शिजते पण ते मग छान आणि लवकर लवकर खायला भेटते मग.
हम्म.
हां चला, जसं आता आपण कांदा मस्त करून घेतले तसंच आपल्याला आता कोथिंबीर आणि मिरची पण कट करून घ्यायची ह्याच्यामध्ये नाही हाताने.
हम्म. मिरची,
सो मी आता पटकन हे धुवून घेते आणि लगेच का मिरची आणि हां कोथिंबीर आणि मस्त मिरची.
कोथिंबीर मस्त यांच्यात मिश्रण होईल आणि वडी तयार होईल.
हा
हा हा
मिश्रण होईल त्याचं मिश्रण.
आणि वडी तयार होईल.
आणि मिरची एवढी तिखट तुम्ही घेऊ नका तर धुवा निघेल. माझ्या हानशूला जाम सवय लागली आहे बघा. अशी मिरची मस्त बारीक कटिंग करायची, कोथिंबीर बारीक करायची अशी कटिंग मस्त छान.
कोथिंबीर,
ओके, आता आपल्या याच्यात कोथिंबीर टाकायची आहे बघा मस्त अशी हिरवी.
मिरची
आणि मिरची एक कमी करू का, जास्त आग होईल.
म्हणजे पाच अंडे देईन, पाच अंडे होत, पाच कांदे देईन.
हां बघा, नको जास्त तिखट, स्पायसी होईल एकदम. थोडीशी थोडी जास्त नको. कवळी मिरची आहे मस्त, तिखट मिरची आहे, तुम्ही कमी वापरा, छोटी मुलं खात असतील तुमची तर. माझ्या हंशूला जास्त लागते तिखट, मी काढली एक मिरची, उगाच नको पोटात जळजळ झाली मग त्याचे. ही काढून टाकली बघा एक मिरची जाडवाली. आता आपण हे पण टाकायचं आहे मस्त. बघा मिरची टाकली, कोथिंबीर टाकली, आहे का नाही सोप्या सोपा. आता याची लगेच भज्जी काढायची.
भज्जी नाही, कांद्याची वडी.
आता आपण याच्यात हळद टाकून झालेला आहे. आता आपला आगरी लाल मसाला टाकायचा, आगरी लाल तिखट टाकायचा आहे मसाला. चला आगरी मसाला एक दोन टाकूया चम्मच, आणि मस्त चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला.
बस
हे बघा चवीपुरतं मीठ टाकूया मस्त छान. आणि पहिला आपण हे मिक्स करून घेऊया, याच्यानंतर आपण मग आपले जे दोन पीठ आहेत, चण्याचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर, सो ते पण ॲड करूया.
हे दोन.
आता हे आहे ना मिक्स करून घ्यायचं आपलं छान बघा.
हम्म.
हे बघा, जेणेकरून मसाले मस्त लागले पाहिजे याला. ह्याची भजी पण मस्त होत्या. अशी भजी थोडंसं पातळ करून सोडायचे ना.
हम्म.
बघा किती बारीक कांदा कापला आज मी, आज जरा जास्तच बा बारीक कांदा कापला. हे बघा आता आपल्याला पहिले चण्याचं पीठ ॲड करायचं याच्यात, त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर. आणि तिकडे तवा पण गरम करून ठेवला आहे बघा, मी तवा पण ठेवला आहे.
तवा ठेवला.
चला आता आपण पीठ ॲड करूया याच्यात. मी अंदाजे करते पीठ ॲड ना.
हम्म.
हे बघा चण्याचं पीठ अंदाजे ॲड करते मी.
हा बघा, चण्याचं पीठ टाकला. आता आपल्याला याच्यात थोडासा कॉर्नफ्लॉवर पण टाकायचं आहे. बघा, त्याच्यात पाणी नाही घ्यायचं कारण की कांद्याला पाणी सुटलं ऑलरेडी. मी जास्त बारीक केल्यामुळे कांद्याला पाणी झालेलंच आहे आणि गॅस बारीक करते जसं गरम झाला तवा. हे बघा, आता आपल्याला याच्यावर ना पिठा याच्यावर समजेल आपल्याला म्हणजे किती आपलं असं जरा थोडं चिकट झाले का नाही. चिकट झाल्यानंतर मग आपलं पीठ रेडी आहे. जरा असं बस वडी निघेल, वडी बनली पाहिजे इतकं आपल्याला थोडासा असा त्याला चिकटपणा आणायचा आहे. म्हणजे आता जर कमी वाटत असेल तर आपल्याला पीठ ॲड करायला लागेल याच्यात. चला हे बघा म्हणजे आता आपला मस्त मिक्स करून झालेला आहे. आणि मी ना माझ्या हाताला जसं जाणवते असं बघा असं मी करते. आपल्याला जशी वडी निघाली पाहिजे अशी एक एक टाकायची आपल्या तव्यामध्ये. सो आता ह्याचं मला बरोबर वाटते पीठ. मी अंदाज घेतलेला आहे कारण की मला तेवढं माप नाही जमत सांगायला,
माप नाही जमत.
माप नाही जमत मला सांगायला.
आपले अंदाजे.
हा, कारण की मी घरगुती असंच बनवते, तर तुम्ही पण माझ्यावर ट्राय करा असंच साधं सिंपल ना.
हम्म.
आता आपण तेल टाकून घेऊया. मस्त तवा पण गरम झालेला आहे, तेल टाकूया सगळं. आता गॅस फ्लेम फास्ट करूया. चला मग आता आपण तेल पण टाकून घेतलेलं आहे. आता बघूया कशा होतात वड्या. आणि एकदम बारीक कांदा केल्यावर थोडा पाणी सुटतंय, तर एकदम बारीक कांदा नका करू तुम्ही. मी थोडं जास्तच बारीक केला आज, तर जरा असा पाणी सुटते बघा कांद्याला. आता आपण टाकूया वडी आणि सांभाळून टाकायला लागते वडी. इकडे बघा आपल्याला वडे आहे ना अशी थोडीशी साईडला करून घ्यायचे, कारण की आपल्याला पलटी पण करायची आहे ती. तर मी चिमट्याने करते याला नंतरला. चिमटा नसेल तरी चालेल, जरा तेलाला मागच्या पुढे पुढच्या मागे अशा करून घ्यायच्या ते बघा अशा. आता ही झाली पहिली, ही मध्ये होती ना, ही झाले बघा मस्त.
हम्म.
ही बघा ही झाले छान, ही पण झाले.
हो, हळूहळू करायला लागते वडी.
हम्म.
तेल सा घाई नाही करायची वडीला कधी पण ना, घाई नाही करायची. अंगावर उडला ना जळेल हात. वडी खायला भारी लागते, पण करताना जरा सांभाळून करायचं. बघा, त्याला ॲक्च्युली करते ती लागते, पण मी माझा तवा खराब होईल ना म्हणून मी या करतीचा वापर करते, रबडवाली. हे बघा, अशा वड्या होतात.
मस्त.
आता तुम्हाला अजून एक ट्रिक दाखवते मी. हे बघा, याला जरा आपण तेलामध्ये बुडवून डुबवून घेऊया, अशा डीप करून घेऊया आणि मग यांना साईडला करू नंतर.
साईडला ठेव.
चला मंडळी, बघा आता आपल्याला पण पलटी करून घ्यायच्यात मस्त छान. हे बघा, अशी पलटी करून घ्यायच्यात आणि जशी पलटी होईल तशी ती बाजूला करायची आपल्याला आणि ही खाली घ्यायची अशी.
हम्म.
आणि तेलामध्ये डीप होते बघा ती, कारण की आपला ऑइल असते ना तो मध मधल्या भागी जास्त असतो, तर तिला मध्ये घ्यायचा.
हम्म.
जशी होईल तशी तिला साईडला करायची, लगेच हिला घ्यायचा आणि हिला सुद्धा मस्त असं छान, ए चला जा, पलटी करून घ्यायचे बघा. हे बघा, जसं तेल लगेच जातो ना तसं आपल्याला साईडला लगेच अशी बाजूला करून घ्यायचे, तशी हिला घ्यायचे. कोणाकोणाला माझी कांद्याची वडी आवडली कमेंट करा. बघा, अशा साईडला करायच्या, समजलं?
किती झाले मोजा?
काउंट करा तुम्ही, मी टाकते पटापट, मला टाईम नाही काउंट करायला. ओके, हे बघा, चला जा,
एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. आता कुठून घेतलं? <laughs>
इथून घ्या, <laughs> इथून घ्या घ्या.
तिथून ना?
हां, एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
एक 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 तेरा.
ओके, तेरा वडी झाले.
ओके.
तर चला मंडळी, इकडे बघा आता आपल्याला मस्त मी आता हा चिमटा घेतला म्हणजे पटकन पटापट होतील बघा पलटी करून. ही पण करूया आपण एकदा परत. बघा कशी मस्त झाली कडक.
हम्म.
आता आपल्याला जरा जवळ केल्या तर चालतील एवढ्या अशा, परत जरा थोडं शिजवायचे असतील आपल्याला थोड्याशा, थोड्या बाकी असतील तर शिजवून घ्यायच्या तेलामध्ये परत. ते बघा अशा मागे पुढे मागे पुढे करत राहायच्या वड्या. आणि एकदा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील खूप.
मला तर आवडतात.
हे बघा अशा, पण जरा गॅस बारीकच ठेवायची नाही तर जळतात त्या.
हम्म.
फास्ट गॅसवर नाही करायच्या, शिजल्या पाहिजे आतमध्ये, पीठ शिजला पाहिजे चांगला.
आतमध्ये पण शिजल्या पाहिजे ना.
तर तसं आपलं झाल्यात, आपण परत केल्यात त्या. बघा आता हिला पण साईडला घेऊया आपण मोठीवालीला. आता ही जरा व्हाईट हे वाटते बघा, जशी वाटेल ना तशी मध्ये घ्यायची.
हम्म.
हे बघा, ओके. आता आपल्या फायनली वड्या झालेल्या आहेत मस्त छान. आता फक्त थोडा दोन मिनटं आपल्याला हे करायच्यात, गरम करून घ्यायच्यात आणि मग आपल्याला डिशमध्ये सर्व करायच्यात. बघा कांद्याची वडी.
येस. ओके.
चला हे बघा मंडळी, आता मी वडी बनवून घेतली मस्त. आता तुम्हाला थोड्या वेळात भेटेल मी बघा कशा झाल्या वड्या. तर आता एक वडीसाठी पण कमेंट नक्कीच झाली पाहिजे. हे बघा आता मी साईडला ह्याच्यासाठी करते कारण की असं बाजूला केलं ना का तेल पण मस्त छान निघते, असं खाली उतरते तेल. त्याच्यासाठी आपल्याला साईडला करून घ्यायची. आता ही थोडी शिजली नव्हती म्हणून मी मध्ये ठेवली. ही झाली आता मोठीवाली, ही थोडीशी बाकी आहे, तर हिला होऊ द्या मस्त थोडा. आणि हिला पण साईडला करूया. बघा तेल साईडला निघते सगळं मस्त. तर कशा वाटल्या तुम्हाला कांद्याच्या वड्या नक्कीच कमेंट करा. मस्त कांद्याची वडी झालेली आहे आणि आता इथं भाकरी पण मी ऑर्डर सांगितलेल्या भाकरी आणल्या दोन्ही मस्त. तर आता आपण ना तुम्हाला खाऊन दाखवते. हे बघा मस्त कडक झाल्यात. हे बघा कांद्याची वडी भाकरीबरोबर एक नंबर लागते. हे बघा कांद्याची वडी, तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. हे बघा
भाकरी आणि कांद्याची.
भाकरीबरोबर कांद्याची वडी तुम्हाला खाऊन दाखवते बघा आता मी कशी लागते. भाजी वगैरे काय नसेल त्या दिवशी बनवायची वडी, एक नंबर लागते. फक्त भाकरीबरोबर खायची बघा
फिरायला जाताना मस्त ना,
मस्त. पिकनिकला तर एक नंबर. या म्हण
शेतात जायचं खायला मस्त वडा.
मस्त झालं. आता मी ओला बनवते टेस्ट करायला खास, मग ओपन सांगते आपल्याला कसं झाला.
हा. हम्म.
बघा आवाज आहे कुरकुर.
तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग?
कुरकुर आवाज बघा कुरकुर.
मस्त.
तर चला आता काय जेवतील हो, मी त्यांना आता खाते वडी. तर तुम्हाला कसा वाटला कांद्याची वडीचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशा पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय.
कांद्याची वडी कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट करा. पिकनिकला न्यायला मस्त आहे ही डिश. सो कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. कांद्याची वडी
या लवकर खायला.
झटकन आणि पटकन होणारी अशी ही डिश आहे कांद्याची वडी.